गेल्या आठवड्यापासून सीना नदीला महापूर आलेला आहे आणि त्याचं कव्हरेज आपण सातत्यानं एबी मराठीवरती पाहत आहात. सध्या मी सोलापूर तिरे या मार्गावरती आहे आणि आपण बघू शकताय की या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावरती जे काही सीना नदीला जो आहे तो पूर आलेला आहे. काल पण याच वेळेला म्हणजे 10:30 वाजता मी इथं होतो आणि काल सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावरती जो काही पूर आहे तो इथं आलेला होता. याच ठिकाणावरून तुम्हाला मी हा पूर दाखवलेला होता. मात्र कालच्या परिस्थितीमध्ये आजची जर तुलना केली तर आज कालच्या पेक्षा खूप मोठ्या प्रमाणावरती हे जे काही पाणी आहे ते वाढलेलं आहे. खरं तर आपल्याला समोर जे झाडं दिसत आहेत त्या झाडांच्या काल खोडापर्यंत पाणी होतं, मात्र 24 तासामध्ये जवळजवळ डबल प्रमाणात वाढावं एवढ्या मोठ्या प्रमाणावरती हे पाणी वाढलेलं आहे. त्यामुळे एकंदरीतच खूप मोठी भयावह परिस्थिती जी आहे निर्माण झालेली आहे. आपण जर या बाजूला बघितलं तर या ठिकाणी जो काही जुना तिरेमार्गी रस्ता आहे तो आहे, मात्र त्याच्यावरती जवळजवळ आता 10 ते 15 फूट एवढं पाणी जे आहे ते आल्याची शक्यता आहे. पाण्याचा प्रवाह वाढतो आहे. काल ही जी दोन झाडं आहेत ह्या दोन झाडामध्ये एक स्मशानभूमी होती, ती स्मशानभूमी निम्मी पाण्यामध्ये होती. मात्र आज जर आपण चित्र बघितलं तर ती स्मशानभूमी पूर्णपणे पाण्याखाली आहे. ती स्मशानभूमी आपल्याला दिसत नाही. त्याचबरोबर ह्या बाजूला जर आपण बघितलं तर पूर्णपणे ह्या गावामध्ये जे आहे ते पाणी शिरलेलं आहे. त्याच्या उलट बाजूला हे जे तिरे गाव आहे त्या तिरे गावामध्ये सुद्धा आता पाणी शिरायला सुरुवात झालेली आहे. तिरेची स्मशानभूमी आणि सखोल जो भाग आहे त्या सगळ्या भागामध्ये पाणी शिरवायला सुरुवात झालेली आहे. मोठ्या प्रमाणावरती जे काही नुकसान आहे ते तिरे आणि आसपासच्या गावाचं, सीना नदी काठच्या गावाचं होतानाचं चित्र आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आपण जर या बाजूला बघितलं तर हा सोलापूर आणि कोल्हापूरला जोडणारा हा जो महामार्ग आहे हा महामार्ग पोलिसांनी दोन्ही बाजूनी वाहतुकीसाठी बंद केलेला आहे. फक्त टू व्हीलरची काही वाहनं आहेत, फक्त टू व्हीलर या रस्त्याने ये जा करतायत. मोठी चार चाकी वाहनं जी आहेत ती खबरदारी म्हणून हा जो काही रस्ता आहे तो येण्यासाठी आणि जाण्यासाठी पूर्ण बंद केलेला आहे. त्यामुळे रस्त्याच्या आम्ही मंगळवेढच्या बाजूने आलो तर 4 ते 5 किलोमीटर लांबच्या लांब ज्या रांगा आहेत त्या मोठ्या वाहनांच्या लागलेल्या आहेत. त्यामुळे नागरिकांची गैरसोय होते. मात्र प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा म्हणून या पुलावरची जी काही वाहतूक आहे ती बंद केलेली आहे. आज या सगळ्या पूर परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सोलापूर जिल्ह्यामध्ये आलेले आहेत. त्या माढ्यामधील काही गावांना भेटी देणार आहेत. तर उपमुख्यमंत्री अजित पवार हे सकाळी 8 वाजताच करमाळा तालुक्यामध्ये आलेले आहेत. माढा आणि नंतर मोहोळ तालुक्यातल्या काही गावांना ते भेटी देणार आहेत. त्यासोबतच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे सुद्धा आज सोलापूर जिल्ह्यामध्ये आहेत. खरं तर आज काय पद्धतीचा निर्णय होतो, नागरिकांच्या प्रतिक्रिया आहेत. काल आम्ही माढा भागात, मोहोळ भागामध्ये, करमाळा भागामध्ये फिरलो. नागरिकांची भावना आहे की आता पंचनामा करण्यासाठी वेळ वाया घालू नका, जे काय मदत आहे ती तात्काळ आमच्या खात्यावरती जमा करावी, अशा पद्धतीची मागणी नागरिकांमधून होते आहे. आज प्रशासन सगळं पूरग्रस्त भागांना भेट देत आहे. मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आज शेतकऱ्याच्या बांधावरती आहेत. कशा पद्धतीचा निर्णय होतोय हे पाहणं अपेक्षित आहे. मात्र सध्याचा जर विचार केला तर ही पूर्व परिस्थिती जी आहे ती अत्यंत गंभीर होतानाचं चित्र आहे.
आपली नजर जिकडे जाईल त्या तिथपर्यंत सगळीकडे सीना नदीने जे आहे ते रौद्र रूप धारण केलेलं आहे. मोठमोठी झाडं जी आहेत ती पूर्णपणे पाण्याखाली गेलेली आहेत. त्यामुळं कशा पद्धतीने हे जे काही पाणी आहे ते अजून रौद्र रूप धारण करतंय की धरणामधला पाण्याचा प्रवाह कमी होतोय आणि त्यानंतर ही जी काही पूरस्थिती आहे ती पूर्ववत येण्याची जी काही शक्यता आहे ती कशा पद्धतीने पुढे जाते हे पाहणं औत्सुक्याचं असणार आहे. गोपाळ माळेसोबत मी गणेश आयकोडे, AB Marathi news, तिरे.